Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भामरागड तालुक्यातील कोपरशीच्या जंगलात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये आज पहाटे चकमक झाली. सुमारे 8 तास चाललेल्या या चकमकीनंतर चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलिसांना यश आलंय. भामरागड तालुक्यात कालपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसातही गडचिरोली पोलिसांनी ही दमदार कारवाई केली आहे. गडचिरोली नारायणपूर सीमेवरील कोपरशी जंगल परिसरात गडचिरोली विभागाचे गट्टा दलम कंपनी क्रमांक 10 आणि इतर नक्षलवादी दबा धरून बसले असल्याच्या गोपनीय माहितीवरून अप्पर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश यांच्या नेतृत्वाखाली C60ची 19 पथके आणि CRPF QATची दोन पथके सदर जंगल परिसरात रवाना करण्यात आली. या भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसादरम्यान 2 दिवसानंतर पोलीस पथके आज सकाळी या जंगलात परिसरात पोहोचून शोध मोहीम राबवत असताना नक्षलवाद्यांनी पोलीस पथकांवर अंधाधुंद गोळीबार सुरू केला, ज्याला पोलीस पथकाने प्रभावी प्रत्युत्तर दिले. सुमारे 8 तास चाललेल्या चकमकीनंतर या परिसरात शोध घेतला असता चार जहाल नक्षलवाद्यांचे मृतदेह आढळले असून एक पुरुष आणि तीन महिला नक्षलांचा समावेश आहे. याशिवाय घटनास्थळावरून एक SLR rifle, 02 INSAS rifle जप्त करण्यात आले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.